शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. पाणी वापर संस्थेचा संचालक मंडळाचे आर्थिक ताडाजोडीने चाललेला अनधिकृत पाणी उपसा बंद करण्याची मागणी. आवटेवाडी ता. श्रीगोंदा येथील तलावावरील पाणी वापर संस्थेचा संचालक मंडळाच्या आर्थिक ताडाजोडीने चाललेला अनधिकृत पाणी उपसा बंद करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना राजेंद्र संपत आवटी समवेत धनंजय आवटी, निवृत्ती खेतमाळीस, दिलीप आवटी, बबन आवटी आदी शेतकरी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की, आवेटीवाडी तलावात पाणी वापर संस्थाचा अस्तित्वात आहे. पाणी वाटप संस्थेचे अधिकृत सभासद 80 ते 90 असून तलावात प्रत्यक्षात 170 ते 180 मोटरी लावून चालू आहे. हे अनधिकृत बाकीचे मोटारी कोणाचे आहे? हे अनधिकृत मोटारी लावलेले व्यक्तींकडून पाणी वापर संस्थेचा संचालक मंडळाच्या आर्थिक ताडाजोडी मोठ्या प्रमाणात चालू असून पाणी वापर संस्थेचे चालक मंडळ बेकायदा अनधिकृत लोकांना आर्थिक ताडाजोड करून मोटारी बसवण्यास मदत करत असल्यामुळे सदर ठिकाणी पाणी वापर संस्थेचे अधिकृत सभासदांना पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे व सदर ठिकाणी संचालक मंडळाच्या वरदहस्ताने पाणी वाटप संस्थेचे अधिकृत सभासद नसताना अनधिकृत मोटारीने बेकायदा पाणी उपसा करत आहे. तरी सदर अनधिकृत मोटारींना तलावावर पाणी वाटप संस्थेचे सभासद नसताना वीज कनेक्शन कसे काय देण्यात आले? याबाबत तातडीने चौकशी करून बेकायदापणे पाणी उपसा करणाऱ्या मोटारीचे वीज कनेक्शन बंद करून बेकायदा पाणी उपसा करणाऱ्या तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
आवटेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. या तलावावर लघु पाटबंधारे तलाव आहे. या तलावावरती पाणी वापर संस्था स्थापन झालेली आहे. त्या संस्थेचे सभासद आहेत, परंतु पाणी वापर संस्थेचे चेअरमन, सचिव आणि संचालक मंडळ हे अनधिकृतरित्या इतर लोकांना पाणी पैसे घेऊन आर्थिक तडजोडी करून इतर लोकांना पाणी पुरवते. त्यामुळे सभासदांना पाण्याची टंचाई भासत आहे. सभासदांच्या मोटरी बंद करतात आणि त्या अनधिकृतरित्या लोकांच्याकडून आर्थिक तडजोड करून त्यांच्या मोटरी चालवून देतात. महावितरणने अनधिकृतरित्या पैसे घेऊन ट्रान्सफर बसून दिलेत तलावावरती. तलावाच्या परवानग्या नाहीत, सभासद नाहीत, अशा लोकांना ट्रान्सफर दिले, ट्रान्सफॉर्मर दिलेत, कनेक्शन दिलेत. हे महावितरणचे अधिकारी आम्ही भेटलो, त्यांना कारवाई करायला सांगितली तरी ते कारवाई करत नाहीत. त्यांची आर्थिक तडजोड झालेली आहे. भरपूर पैसा मिळतोय. पाणी वापर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना भरपूर पैसा मिळतोय. आम्ही श्रीगोंद्याचे कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभागाचे श्रीगोंद्याचे त्यांना भेटलो, अनेक वेळा निवेदनं दिलेत, उपोषणं केलेत, तरी ही कारवाई होत नाही. आम्ही पुणे येथे सिंचन भवनला मुख्य अभियंता साहेबांना भेटलो, अधीक्षक अभियंता साहेबांना भेटलो, कार्यकारी संचालकांना अनेक वेळा निवेदनं दिली आहेत, तरीही कारवाई होत नाही. काही पुण्याचे अधिकारी हे संचालक मंडळाच्या द्राक्ष बागेत तलावाजवळ येऊन पार्ट्या करतात, दरवर्षी त्यांना पैसे घेऊन जातात, पाकिटं घेऊन जातात या संचालक मंडळाकडून. तरी आमचं म्हणणं आहे की त्या तलावावर जे अनधिकृत पाणी उपसा आहे तो बंद व्हावा आणि ते पाणी सभासदांना मिळावं, एवढीच आमची विनंती आहे. त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आज आमरण उपोषणासाठी बसलो आहोत.
मी दिलीप तुळशीराम आवटे, राहणार आवटेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आवटेवाडी तलाव या ठिकाणी अनधिकृतपणे पाणी उपसा चालू आहे, तरी काळ भैरवनाथ पाणी वापर संस्थेचे संचालक मंडळ हे अनधिकृत सभासदां, अनधिकृत लोकांचे, शेतकऱ्यांचे पैसे घेऊन तडजोडी करून त्यांना पाईपलाईन करून देतात. तसेच त्यांना कुठल्याही प्रकारची पावती देत नाही. आम्ही वेळोवेळी पैसे भरूनही आम्हालाही पावती देत नाही. आम्ही श्रीगोंदा येथे हे उपोषण केले, तसेच सिंचन भवन पुणे या ठिकाणी उपोषण केले, परंतु कुठल्याही प्रकारचा दाद मिळाली नाही. जेणेकरून आम्ही जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर या ठिकाणी उपोषणाचा पर्याय निवडला आहे. भ्रष्टाचार हा थांबलाच पाहिजेत. धन्यवाद. अनधिकृत पाणी उपसा बंद झाला पाहिजेत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
राव खेतमाळीस, राहणार श्रीगोंदा. आवटेवाडी तलावावर बोगस पाईपलाईन झाल्यात, बोगस मोटरी बसल्यात, वीज कनेक्शन बोगस झाले, त्याच्यामुळं तेवढं बंद करण्यात यावे.
हे उपोषण तुमचं कवर चालणार आहे?
जोपर्यंत साहेब निर्णय देत नाही तोपर्यंत, जिल्हाधिकारी साहेब निर्णय देत नाही तोपर्यंत.